हार्दिक अभिष्ट चिंतन. आयुष्यात तुम्हाला सुख, समाधान, समृद्धी मिळो आणि दीर्घायुष्य लाभो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. सामाजिक कार्यकर्ते माननीय श्रीयुत डॉक्टर दरबारसिंग गिरासे आपणास वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक डॉक्टर दरबारसिंग गिरासे मित्र परिवार, धुळे, जवाहर ग्रुप, धुळे. स्वातंत्र्य दिनाच्या समस्त धुळे जिल्ह्यातील नागरिकांना हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक आनंद सुरेश पाटील, द्वारकामाई ग्रुप, धुळे, पुणे.
आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, THAM MAT MARATHI NEWS.
अवधानचे माजी सरपंच रवीद्र मोरे यांच्या वतीने घेण्यात आला महिला संवाद मेळावा. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे माजी खासदार सुभाष भामरे यांच्या हस्ते करण्यात आले नोंदणी पावतीचे वितरण. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा पहिला हप्ता खात्यामध्ये जमा झाला आहे. 17 ऑगस्ट रोजी रक्षाबंधनच्या पूर्वी ही रक्कम जमा करण्यात येईल अशी घोषणा राज्य सरकारनं केली होती. पण प्रत्यक्षात स्वातंत्र्य दिनाच्या पूर्वसंध्येलाच राज्यभरातील महिलांच्या खात्यामध्ये 3000 रुपये जमा झाले. मुख्यमंत्री माझी बहीण लाडकी योजना या संदर्भात महिलांच्या विविध समस्यांसंदर्भात अवधानचे माजी सरपंच रवीद्र मोरे यांच्या वतीने माजी खासदार सुभाष भामरे यांच्या अध्यक्षतेखाली महिला संवाद मेळावा घेण्यात आला. यावेळी मुख्यमंत्री लाडकी योजना संदर्भात महिलांमध्ये गैरसमज होऊ नये यामुळे रवीद्र मोरे यांनी महिलांना भासणाऱ्या समस्यांचं निवारण करण्यासाठी महिला मेळाव्याचं आयोजन केलं होतं. यावेळी डॉक्टर सुभाष भामरे यांच्या हस्ते उपस्थित महिलांना नोंदणीच्या पावतीचे वाटप करण्यात आले. याप्रसंगी खासदार सुभाष भामरे, महिला प्रदेश उपाध्यक्ष जयश्री अहिराव, माजी सरपंच अवधान, सेवानिवृत्त मुख्याध्यापक रवीद्र मोरे, सामाजिक कार्यकर्ते प्रवीण अग्रवाल, शिवसेना उपमहानगर प्रमुख शरद गोसावी, सोसायटीचे चेअरमन रवींद्र शेठ जाधव, निलेश पाटील, राकेश वाघ, प्रशांत वाघ, राजेंद्र वाघ, दादाभाऊ ढिवरे, तेजस्विनी सोनवणे, भाऊसाहेब वाघ, प्रमोद वाघ, लक्ष्मी मंडपचे मालक, साऊंड सिस्टीमवाले विनोद वाघ, अहिल्यादेवी विद्यालयाचे शिक्षक, जिल्हा परिषद शाळेचे शिक्षक तसेच गावातील महिला मंडळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. 31 जुलैपूर्वी ज्यांनी अर्ज दाखल केले तशा महिलांच्या खात्यात पैसे येण्यास सुरुवात झाली आहे. त्या लाभार्थ्यांना जून आणि जुलै महिन्याचे मिळून 3000 रुपये मिळाले आहेत. ज्या महिलांनी यानंतर अर्ज भरले आहेत त्यांना 17 ऑगस्ट रोजी या योजनेतील पैसे जमा होतील असं सरकारनं स्पष्ट केलं आहे. यापूर्वी या योजनेतील 1 रुपया ट्रायल म्हणून महिलांच्या खात्यामध्ये जमा झाला होता. त्यानंतर आता आणखी एका टप्प्यात राज्यभरातील महिलांच्या खात्यात 3000 रुपये जमा झाले आहेत. उर्वरित लाभार्थ्यांनाही पैसे लवकर जमा होतील. लाभार्थ्यांच्या बँक खात्याशी आधार क्रमांक जोडण्याचं काम युद्धपातळीवर सुरू असल्याचं सरकारकडून स्पष्ट करण्यात आलं आहे. THAM MAT MARATHI NEWSसाठी सोपान देसले, धुळे.
महाराष्ट्रात स्त्रिया या प्रत्येक ग्रामपंचायतमध्ये जात नसून या तहसील कार्यालय, मामलदार कचेरी आणि शहरामध्ये अशा रांगा लागल्या होत्या. आणि एक दिवस असाच आमचा सरांचा विषय झाला की सर, आपण आपल्या गावामध्ये महिला आता अंगणवाडी सेविकांना जरी दिलं असलं पण त्यांच्याकडून पूर्ण होणार नाही आणि त्याला कागदपत्राची खूप मोठी पूर्तता करावी लागणार आहे. तर सरांनी पूर्ण अभ्यास केला, कारण काही लोकांना माहिती नव्हती की यांना किती कागदपत्र लागतात, परंतु सरांनी त्याच्यात शॉर्टकट कागदपत्र काढले. काहींना उत्पन्न दाखला कंपल्सरी केला होता, परंतु रेशन कार्ड ज्याच्यात पिवळं आणि केसरी असेल त्यांना लागत नाही अशी सरांनी माहिती घेतली. त्याच्यामुळे भरपूर लोकांच्या गावात उत्पन्न दाखला काढणं टळलं आणि गावातला खर्च टळला. सरांनी ठरवलं की आपण आपल्या गावाच्या स्त्रियांना कुठे गावात हिंडू देऊ नये आणि कुठे बाहेर जाऊ देऊ नये आणि खर्च होऊ नये, कारण आपल्या गाव हे प्रामाणिकपणे खूप गरीब आहे. आपले सगळे लोक इथे MIDC कामाला असतात, कोणाची काही परिस्थिती नाही आणि प्रत्येक घराचे 1000-500 रुपये गेले म्हणजे आज 1000 लोकांचे लाखो रुपये जातील. तो विचार करून सरांनी एक टीम तयार केली आणि आम्ही ती टीम इथे एक कल्पना 2 दिवस फक्त आम्ही ट्रायल मारून बघितली तर खरोखर प्रत्येक स्त्रियांना असं वाटलं की इथे प्रामाणिकपणे काम होत आहे. सरांनी ठरवलं की आपण झेरॉक्सचा पैसाही घ्यायचा नाही, एक रुपया घ्यायचा नाही आणि आपण हे काम आपल्या गावासाठी, आपल्या महिलांसाठी निस्वार्थीपणे करावे. खरोखर सर, आपण खूप महान काम केलेलं आहे.
आणि हे जे आपण लाडकी बहीण योजनेचे फॉर्म भरले त्याचा एक पुरावा आपल्याजवळ असावा, त्यासाठी आपण जी नोंदणी केली त्या नोंदणीचा पावती वितरण समारंभ आपण या ठिकाणी आयोजित केलेला आहे. महिला संवाद मेळावा पण आणि पावतीचा वितरण समारंभ पण असा एक संयुक्त कार्यक्रम आपण या ठिकाणी आपल्या साक्षीने आयोजित केलेला आहे. आणि तिसरं कारण, आपण ज्या अपेक्षेने या ठिकाणी आलेला आहात, जे जे आपल्या मनामध्ये शंका कुशंका प्रश्न असतील, म्हणून मी व्यासपीठावर बाबांना आणि ताईंना विनंती केली, कदाचित तुमच्यापेक्षा थोडासा जास्त वेळ मी घेण्याची शक्यता आहे आणि जर तो वेळ घेतला नाही तर मग अजून कार्यक्रम संपल्यावर एक तास अजून डोकं खावं लागेल. वेगवेगळ्या प्रकारचे प्रश्न असतील, वेगवेगळ्या प्रश्न उत्तर द्यावे लागतील. म्हणून सगळंच काही एकत्रितरित्या पॉझिटिव्ह असेल, निगेटिव्ह असेल, हे सर्वच या ठिकाणी आपल्या समोर मांडावं या दृष्टिकोनातून मी प्रास्ताविकच्या रूपाने आपल्या समोर उभा आहे. भगिनींनो, महाराष्ट्र शासनाने आपल्या सर्वांना कल्पना आहे, या महाराष्ट्र राज्यामध्ये महायुतीचं शासन आहे. आता या ठिकाणी तीन नेते आहेत, मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे आहेत, फडणवीस साहेब आहेत, अजित पवार साहेब आहेत आणि त्यात प्रामुख्याने व्यासपीठावर आमचे बाबासाहेब आहेत आणि शेषरीताई आहेत, प्रवीण अग्रवाल आहेत. तर शासनाने लाडकी बहीण योजना ही 2 जुलैला जाहीर केली.
बाबा तुम्हाला सांगतो की पुरुष एवढे तत्पर नसतील एवढ्या महिला तत्पर आहेत. त्याचा अनुभव मला आत्ता आला एवढ्या वर्षामध्ये.
17 तारखेपर्यंत तुमच्या खात्यावर 3000 रुपये जमा होणार आहे. त्याच्यातल्या बऱ्याच बहिणींच्या खात्यावर जमा झालेले आहेत, त्यामुळे तुमचं सगळ्यांचं अभिनंदन. आणि कोणी सांगत असेल की ही योजना तात्पुरती आहे, अजिबात नाही. महायुतीच्या माध्यमातून मग ते केंद्रातलं सरकार असो किंवा राज्यातलं सरकार असो, फसवणूक करत नाही. आणि म्हणून आयुष्यभर तुम्हाला तुमच्या खात्यावर दर महिन्याला 1500 रुपये मिळणारच, याची चिंता करायची नाही. आता मला सांगा, महिन्याला 5 किलो धान्य मोफत किती जणींना मिळतं? त्यांनी हात वरती करा. मिळतंय ना जवळजवळ 4-5 वर्षापासून बंद पडला का? म्हणजे या सरकारने जर कुठलीही योजना आली तर ती चालू राहते. आणि म्हणून महाराष्ट्रात महायुतीचं सरकार सर्वसामान्य लोकांच्या कल्याणासाठी झटत असते. त्याचं मूर्तिमंत उदाहरण हे आहे. आता मला सांगा, 10 वर्षापूर्वी आपल्या महिला भगिनींना बँक माहिती होती का? साहेबांनी कधीच आमच्या महिला भगिनींना बँक माहीत नव्हती, त्यांचे खाते होते ते माहीत नव्हते. पण आज तुमचे खाते उघडलेले आहेत आणि त्याच्यामुळे सरकारची कुठली योजना असेल तर डायरेक्ट तुमच्या खात्यावर पैसे येतात. पूर्वी काय व्हायचं, 2014च्या आधी जेव्हा काँग्रेसचं बिघाडीचं सरकार होतं, तुमचे बँकेचे खाते नव्हते, तुम्हाला मोफत राशन नव्हतं आणि कुठली योजना असेल दिल्लीहून तुमच्याकडे पैसे पाठवले, मग तलाठीला भेटा, ग्रामसेवकला भेटा, मामलेदार कचेरीत जा. आणि काही भगिनींनी मामलेदार कचेरीमध्ये काय होतं ते बघितलं, एका सर्टिफिकेटसाठी 200 रुपये, 300 रुपये. आता तसा प्रकार होत नाही. आता सरळ ते पैसे तुमच्या खात्यावर जमा होतात. आणि म्हणून 17 तारखेला उरलेल्या बहिणींच्या खात्यावर 3000 रुपये जमा होणारच आहे.
पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आमच्या तमाम प्रेक्षकांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक मुख्य संपादक सोपान देसले, संपादक केदुराज देसले, मुख्य संपादक लोकमैत्री सुनील उदीकर, उपसंपादक वेदांत पाटील, उपसंपादक समाधान देसले, संपादक राजेंद्र देवरे, निवेदिका पूनम बेडसे, व्यवस्थापक रमेश शिरसाट, धुळे, नंदुरबार, नाशिक. मुक्त आमचे आकाश सारे, झुलती हिरवी राणे वने, स्वैर उडती पक्षी नभी, आनंद आज उरी नांदे. भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. धुळे जिल्ह्यातील आमच्या सर्व ग्राहकांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक गंगा टाईल्स सप्लायर्स ऑफ 405 micro tower, Wadjai road, Dhule.